नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही रात्री दर 2-3 तासांनी उठता का? तुम्हाला असं वाटतं का की रात्री तुमचं मन शांत होत नाही आहे? यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. भारतात 60 वर्षांवरील प्रत्येक 10पैकी 7 ते 8 वृद्ध व्यक्ती रात्री एकापेक्षा जास्त वेळा उठतात आणि त्यापैकी निम्मे लोक शांत झोपू शकत नाहीत. झोपेच्या या कमतरतेमुळे केवळ थकवा येत नाही, त्यामुळे स्मरणशक्ती, हाडं, रक्तदाब आणि हृदयरोग देखील होतो. पण तुम्हाला महागड्या झोपेच्या गोळ्या घेण्याची गरज नाही. फक्त योग्य गोष्टींमध्ये हळद मिसळा आणि जादू पहा. डॉक्टर देशमुख गेल्या 25 वर्षांपासून भारतातील वृद्धांच्या आरोग्यावरती काम करत आहे, विशेषतः झोप, हाडे आणि पचनाशी संबंधित बाबींमध्ये.
डॉक्टर जोशी गेल्या 28 वर्षांपासून भारतातील वयोवृद्धांच्या आरोग्यावरती काम करत आहेत, विशेषतः झोप, हाडे आणि पचनाशी संबंधित बाबींमध्ये.
एम्स आणि WHO दोघांचाही असा विश्वास आहे की भारतातील वृद्धांमध्ये झोपेच्या समस्या एक अदृश्य साथीचा रोग बनत आहेत आणि याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ताण, अपचन, रात्रीचं जड अन्न, शरीरामध्ये मॅग्नेशियम आणि मेलाटोनिनची कमतरता. पण तुम्हाला माहीत आहे का की जर योग्य अन्नासोबत हळद घेतली तर ती नैसर्गिकरित्या मेलाटोनिन, सेरोटोनिन आणि GABA सारखे झोपेचे हार्मोन्स वाढवू शकते. आणि आज मी तुम्हाला असे 5 हळदीचे मिश्रण सांगेन जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहेत. उपाय क्रमांक 1 आहे हळदीसह भिजवलेले खजूर खा, ट्रिप्टोफॅन वाढवा. वय वाढत असताना मेंदू रात्री थकण्याऐवजी अधिक सक्रिय होत चाललाय आणि हा झोपेचा सर्वात मोठा शत्रू आहे. 67 वर्षीय अशोक काका आहेत पुण्याचे. पूर्वी ते संध्याकाळी लवकर थकायचे, पण जेव्हा ते वेळेवर झोपायचे तेव्हा त्यांच्या डोळ्यांना झोप येत नव्हती. दररोज रात्री 3 वाजता उठणं, पाणी पिणं, इकडे तिकडे पाहणं, घड्याळाकडे पाहणं हे त्यांची दिनचर्या बनली होती. एके दिवशी त्यांच्या सुनेनं त्यांना सांगितलं की खजूर आणि हळद एकत्र मिसळून खाल्ल्याने खूप फरक पडतो. सुरुवातीला त्यांना असं वाटलं की हे किती विचित्र आहे, पण त्यांनी ते करून पाहिलं. त्यांना फक्त 3 रात्रींमध्ये फरक जाणवला. गाढ झोप, हलकं शरीर आणि सकाळी अलार्मशिवाय ताजंतवानं उठणं. या मिश्रणामागील विज्ञान सोपं पण खोल आहे. खजुरांमध्ये ट्रिप्टोफॅन असतं, जे शरीरामध्ये जातं आणि सेरोटोनिन तयार करतं. मानसिक शांती आणि झोपेसाठी जबाबदार असलेले तेच न्यूरोट्रान्समीटर. हळदीमध्ये आढळणारे कर्क्युमिन ही प्रक्रिया वेगवान करते आणि GABA hormones देखील स्थिर करते. हे मेंदूच्या अनावश्यक विचारांना थांबवते. हे मिश्रण मेंदूच्या अतिविचार क्षेत्राला बंद करते आणि त्याला विश्रांती मोडमध्ये पाठवते. आता विचार करा, तुम्ही रात्री बाजू बदलत राहता का? शरीर थकलं असेल तरी मन धावत राहतं. तर तुम्ही कधी रात्री खजूर खाण्याचा प्रयत्न केला आहे का? जर हो असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसं लिहा आणि जर नसेल तर हा प्रयोग करून बघा. तुम्ही 3 दिवसांमध्ये स्वतः बदल जाणवाल. ते कसे खावे बघा. 2 खजूर घ्यायचे आहे आणि ते स्वच्छ पाण्यामध्ये 4 तास भिजवायचे आहे. झोपण्यापूर्वी बरोबर 60 मिनिटे खजूर काढून टाका आणि त्यावर अर्धा चिमूटभर हळद पावडर शिंपडा. ते हळूहळू चावून खा, घाई करू नका. खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नका, तर 10 मिनिटे बसा जेणेकरून पचन सुरू होईल. नंतर मोबाईलकडे न पाहता थेट झोपा. हे तुमच्या मेंदूसाठी झोपेचा संकेत आहे.
आता शरीराला विश्रांतीची आवश्यकता आहे. बोनस टीप, जर तुम्हाला बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर तुम्ही त्याचा पाण्यात भिजवलेले अंजीर मिसळून देखील खाऊ शकता. अंजीरमध्ये असलेले फायबर तुमचे आतडे स्वच्छ करेल, ज्यामुळे झोपेचा त्रास होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्री कधीही खजूर असलेले दूध किंवा चहा घेऊ नका, यामुळे पचनक्रिया मंदावू शकते. आता पुढील उपाय केवळ झोप येण्यास मदत करेलच, शिवाय गॅस आणि अपचनामुळे रात्री उठण्याची समस्या देखील दूर करेल आणि हळद हा त्याचा मुख्य नायक आहे. तर उपाय क्रमांक 2 आहे बडीशेप आणि हळदीचा चहा. हळदीचा चहा पचन सुधारतो आणि झोप सुधारतो. जर पोटामध्ये गॅस आणि छातीमध्ये जळजळ होत असेल तर पलंग सोनेरी असला तरी झोप कबरीची वाटते. 64 वर्षीय निर्मलाताई आहेत आणि त्या नाशिकच्या आहेत. त्या म्हणाल्या, डॉक्टर साहेब, रात्री झोपताच पोटामध्ये फुगा उडाल्यासारखं वाटायचं, झोप अर्धीच उठायची आणि सकाळी चिडचिड कायम राहायची. जेव्हा मी रात्री बडीशेप आणि हळदीचा चहा पिण्यास सुरुवात केली तेव्हा फक्त 4 दिवसांमध्ये पहिल्यांदा मला उठल्याशिवाय 6 तास झोप येत होती. बडीशेपमध्ये आढळणारे अँथोलिन नावाचे संयुग आतड्यांतील पेटके, आम्लता आणि पोटाची जळजळ कमी करते. हळदीतील कर्क्युमिन हे पोटातील रसायने नियंत्रित करतं आणि पाचक एन्झाईम सक्रिय होत करतं. हे दोन्ही एकत्रितपणे केवळ गॅस काढून टाकत नाही तर मज्जासंस्था देखील शांत करतं. हे दोन जे जलद आणि गाढ झोप येण्यास सुद्धा मदत करतं. आता मला सांगा, रात्री बेडवर झोपताच तुम्हाला ढेकर येणं, अपचन किंवा छातीत जळजळ जाणवते का? आणि झोप येण्यासाठी तुम्ही कधी बडीशेप हळदीचा चहा वापरून पाहिला आहे का? असेल तर नक्की ते सांगा आणि नसेल तर नाही म्हणून सांगा. एका पॅनमध्ये 1.5 कप पाणी उकळवायचं आहे, म्हणजे 1.5 कप पाणी उकळवायचं आहे. त्यात 1 चमचा बडीशेप घाला. बुडबुडे येऊ लागताच 1/4 चमचा हळद पावडर घाला. 5 मिनिटे मंद आचेवरती उकळवा, जेणेकरून बडीशेप अर्क आणि हळदीचा रस व्यवस्थित विरघळेल. चहा गाळून कोमट प्या. तो प्यायल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी 30 ते 40 मिनिटं आधी मोबाईल किंवा टीव्हीपासून दूर राहा, जेणेकरून शरीराचं लक्ष फक्त आरामावर राहील. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यात थोडंसं काळं मीठ देखील घालू शकता, यामुळे पोट आणखी हलकं वाटेल. बोनस टिप आहे, जर तुम्हाला ॲसिडिटी, गॅस किंवा मग घसा खवखवण्याच्या जुन्या तक्रारी असतील तर या चहामध्ये तुळशीची 2 पाने घाला. तुळस आणि बडीशेप आणि हळद ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे जी पचनक्रिया शांत करते आणि शरीराला झोपेसाठी तयार करते. ही चहा पूर्णपणे कॅफीनमुक्त आहे, म्हणजेच ही चहा मादक नाही तर शांती देते. रात्री दूध किंवा जड गोड पदार्थ घेण्याऐवजी ही चहा घेणं चांगलं. तुम्ही लक्षात घेतलं आहे का, जेव्हा तुम्ही ढेकर देता तेव्हा शरीराला स्वतःलाच हलकं वाटतं. हा चहा पिल्यानंतर संपूर्ण शरीराला तीच भावना जाणवते आणि ती झोपेकडे जाणारी पहिली पायरी आहे. जर तुम्हाला वारंवार लघवीची समस्या येत असेल तर झोपण्यापूर्वी 60 मिनिटे अगोदर चहा घ्या, जेणेकरून तुम्ही रात्री बाथरूमसाठी उठू नये. पुढचा उपाय केवळ चविष्टच नाही तर मेंदूतील सेरोटोनिन पातळी दुप्पट करेल आणि तो म्हणजे केळी आणि हळदीचं मिश्रण. उपाय क्रमांक 3, केळी आणि हळदीची स्मूदी हे सेरोटोनिनचा स्फोट आहे. जेव्हा मेंदू रात्रीही चालू राहतो तेव्हा शरीर कितीही थकलं असलं तरीसुद्धा झोप जवळ येत नाही. 62 वर्षीय अलकाताई आहे आणि त्या पुण्याच्या रहिवासी आहे. त्या दिवसभर घरकामाने थकल्या असतात, पण झोपायला जातात मेंदू टीव्हीसारखा चालू व्हायचा.
कधी त्यांना भाज्यांची यादी आठवायची, कधी मुलांची काळजी करायची, कधी जुन्या आठवणी. परिणामी त्यांना झोप येत नव्हती. एके दिवशी त्यांनी एका व्हिडिओमध्ये पाहिलं की केळी आणि हळदीची स्मूदी मेंदूला शांत करते. सुरुवातीला संकोच असूनही तो 5 दिवस सतत त्यांनी तो प्यायला आणि नंतर असं वाटलं की मेंदूनेच ब्रेक लावला. पहिल्यांदाच त्यांना 5 ते 6 तासांची अखंड झोप मिळाली आणि सकाळी शरीराला हलकं वाटू लागलं. केळी आणि हळद दोन्हींमध्ये असे घटक असतात जे झोप नियंत्रित करणारे हार्मोन्स सक्रिय करतात. केळीमध्ये ट्रिप्टोफॅन असते, जे शरीरामध्ये जाऊन सेरोटोनिन आणि नंतर मेलाटोनिन तयार करतं. हे दोन हार्मोन्स आहेत जे गाढ झोप घेण्यास मदत करतात. केळी हे मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचे स्रोत देखील आहे, जे स्नायूंना आराम देतं. हळदीतील कर्क्युमिन GABA नावाच्या न्यूरोट्रान्समीटरला स्थिर करते, जे मेंदूला राग येण्यापासून थांबवते. हे दोन्ही एकत्रितपणे रात्रीच्या स्विचसारखे काम करतात, जे मेंदूला बंद करतात. आता तुम्हीच विचार करा, झोपण्यापूर्वी तुमचा मेंदूही जास्त विचार करू लागतो का? आणि तुम्ही कधी केळीमध्ये हळद मिसळून स्मूदी बनवली आहे का? ते तुम्ही वापरून पाहिलं असेल तर खाली मला नक्की सांगा. ते तुम्ही वापरून पाहिलं नसेल तर तुम्हाला करायचं आहे असं लिहा. तुमचं उत्तर मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी नक्कीच मदत करत असतं. आता बघा, ते पिकलेलं केळ हळदीसोबत खाऊन घ्यायचं आहे. साली जर तुम्ही दूध घेतलं नसेल तर 1 कप कोमट दूध किंवा पाण्यामध्ये 1/4 चमचा हळद पावडर आणि चिमूटभर दालचिनी घाला. हे देखील एक सेरोटोनिन बूस्टर आहे. हे सर्व मिक्सरमध्ये घाला आणि स्मूदी म्हणून प्या. झोपण्यापूर्वी 45 ते 60 मिनिटे अगोदर हे घ्या, जेणेकरून शरीराला ते प्रक्रिया करण्यासाठी वेळ मिळेल. उन्हाळ्यामध्ये दुधाऐवजी तुम्ही पाणी निवडलं तरीसुद्धा चालेल. बोनस टीप, जर तुम्हाला मधुमेह असेल तर अर्धी केळी आणि पाणी आणि दालचिनीची हलकी स्मूदी बनवून आणि मध किंवा कोणताही गोडवा त्याच्यामध्ये घालू नका. जर तुमचे पाय जड होत असतील किंवा मग रात्री थरथरत असतील तर तुम्ही या स्मूदीमध्ये एक चिमूटभर मेथी पावडर देखील घालू शकता. मेथी आणि केळी आणि हळद स्नायूंना आराम देण्यासाठी आयुर्वेदिक कॉम्बो आहे. काही वृद्ध लोकांना स्मूदी थंड वाटू शकतात. अशा परिस्थितीमध्ये केळी फ्रीजमधून बाहेर ठेवा आणि दूध थोडंसं गरम करून स्मूदी बनवा, जेणेकरून शरीराला थंड वाटू नये. जर तुम्हाला रात्री वारंवार लघवी करण्याची सवय असेल तर झोपण्यापूर्वी किमान 1 तास आधी हे स्मूदी घ्या, जेणेकरून शरीर हे द्रव प्रक्रिया करू शकेल आणि तुम्हाला झोपेच्या मध्यभागी जागं व्हावं लागणार नाही. आता एक खूप जुना पण उपयुक्त उपाय आहे जो शेकडो वर्षांपासून भारतात झोपेसाठी आयुर्वेदिक थाळीचा भाग आहे आणि तो म्हणजे हळद मुगडाळ खिचडी. मिथक वय आणि तथ्य. मिथक काय आहे? रात्री केळी खाण्यास मनाई, त्यामुळे पोट फुगतं. तथ्य आहे की रात्री पिकलेले केळी खाल्ल्याने झोप सुधारते. जर्नल ऑफ क्लिनिकल स्लीप मेडिसिननुसार केळी मेलाटोनिन आणि सेरोटोनिन वाढवते, जे लवकर झोपायला मदत करतं. आता तुम्ही मला सांगा की मिथक काय आहे की चरबी? कमेंटमध्ये मिथक टाईप करा किंवा मग चरबी.
आता येऊया पुढच्या उपायाकडे. उपाय क्रमांक 4, हळद मुगडाळ खिचडी. रात्री झोपेचं अन्न. जर रात्रीचं जेवण जड झालं असेल तर समजून घ्या की झोपेची संपूर्ण ट्रेन रुळावरून घसरली आहे. आणि रात्री रोटी, भाजी, लोणचं आणि सॅलडचा ढीग खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, परंतु प्रत्यक्षात ते पोटामध्ये गॅस, छातीमध्ये जळजळ आणि रात्रभर अस्वस्थता असते. आणि मग तेच घडतं, अपूर्ण झोप, सकाळी चिडचिड आणि दिवसभर थकवा. 70 वर्षीय जयसिंग जे आहेत, जे निवृत्त बँक मॅनेजर आहेत, त्यांना रात्री जेवणानंतर छातीत जळजळ आणि ढेकर येण्याचा खूप त्रास व्हायचा. डॉक्टरांनी त्यांना रोटी खाल्ल्याबरोबर पोटात दगड बसल्यासारखं वाटतंय असं त्यांनी डॉक्टरांना सांगितलं. आणि त्यावेळी फक्त एकच गोष्ट बदलण्यास डॉक्टरांनी सांगितली, रात्रीची रोटीऐवजी हळद मुगडाळ खायची, मुगडाळची खिचडी खायची. फक्त 3 दिवसांमध्ये त्यांनी हे करायला सुरुवात केली. रात्री पोट खूप हलकं झालं, ते सतत झोपले आणि एकदाही त्यांनी डोळे उघडले नाही. सकाळी उठताच त्यांना ताजंतवानं वाटलं आणि रक्तदाब देखील संतुलित झाला. मुगडाळ ही सर्व डाळींपैकी सर्वात हलकी आणि पचण्याजोगी आहे. त्यात फायबर, प्रथिने आणि अमिनो ॲसिड असतात, जे शरीराला थकवा दूर करण्यास मदत करतात. तांदूळ, विशेषतः बासमती किंवा मग पांढरा तांदूळ, त्याच्यामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं अमिनो ॲसिड असतं, जे सेरोटोनिन आणि नंतर मेलाटोनिन झोपेच्या संप्रेरक बनविण्यास मदत करतं. हळदीतील कर्क्युमिन हे एक नैसर्गिक दाहक विरोधी घटक आहे, जे पाचक एन्झाईम सक्रिय करते आणि आतड्यांना आराम देते. तिघेही मिळून एक जेवण बनवतात जे शरीराला पोषण देते पण मनाला झोपेचा इशारा देखील देतं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही अजूनही रात्री 2 रोट्या, भाजी, दही आणि लोणचं खाता का? किंवा मग तुम्ही कधी खिचडी निवडली आहे का? रोटी की खिचडी कमेंट करा, जेणेकरून आपल्याला कळेल की किती लोक बदलाकडे वाटचाल करत आहेत. आणि हो, जर तुम्ही खिचडी खात असाल तर तुम्ही त्यात हळद घालता का? जर हो तर 1 टाईप करा आणि नाही तर 0 टाईप करा. हे कसं खावं? रात्रीचं जेवण बनवण्यापूर्वी अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप बासमती तांदूळ भिजवा. कुकरमध्ये 2 कप पाणी घाला आणि त्यात हळद घाला. भिजवलेली डाळ आणि तांदूळ एकत्र करा. आता अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा देशी तूप घाला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गाजर, भोपळा, पालक किंवा बीन्ससारख्या हलक्या भाज्या देखील याच्यामध्ये घालू शकता. मीठ हलकंसं ठेवा, मिरच्या अजिबात घालू नका. खिचडी 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्या आणि कोमट खा. हे अन्न पोटासाठी पचनास योग्य आहे, सोपं आहे आणि तुम्हाला गाढ झोप आणतं. बोनस टिप काय आहे? खिचडीसोबत कच्चा कांदा, कडक लोणचं किंवा मिरच्या, दही किंवा रायता घेऊ नका, कारण ते पचनक्रिया मंदावतात आणि हळदीचा प्रभावसुद्धा कमी करू शकतात. खिचडी खाल्ल्यानंतर सरळ झोपू नका. 10 मिनिटे फिरायला जा, नंतर झोपायला जा. यामुळे गॅस तयार होण्यास प्रतिबंध होऊ शकतो. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी मधुमेही असेल तर तो खिचडीमध्ये तपकिरी तांदूळ किंवा मग दलिया वापरू शकतो. आता पुढील हळदीचा उपाय फक्त जेवणातच नाही तर गोड फळाने घेतला जातो, जो तुमच्या मेंदूतील रक्तप्रवाह वाढवून झोप आणण्याची जादू करतो. उपाय क्रमांक 5 आहे हळद आणि डाळिंबाच्या बिया.
जर झोप आणणारी साखर मेंदूपर्यंत ऑक्सिजनसह पोहोचली नाही तर झोप फक्त स्वप्नच राहते. बरेच वडीलधारी लोक म्हणतात की शरीर थकतं पण मेंदू एका सेकंदासाठी सुद्धा थांबत नाही आणि झोपेच्या गोळ्या देखील काम करत नाही. याचं हेच खरं कारण आहे, कारण झोप मेंदूच्या परवानगीने येते आणि मनशांती पहिला मार्ग म्हणजे त्याचं रक्ताभिसरण. रक्ताभिसरण संबंध 65 वर्षीय लीलाताई आहेत आणि त्या गुजरातच्या रहिवासी आहेत. त्यांची सर्वात मोठी तक्रार अशी आहे की ती बेडवर झोपताच तिला काहीतरी बिघडणार आहे अशी थोडीशी भीती वाटते आणि ती झोपू शकत नाही. चिंता, झोपेच्या मध्यभागी सूक्ष्म जाणीव, सकाळी मायग्रेन आणि डोकेदुखीची ही भीती तिचा रोजचा अनुभव होता. जेव्हा तिला एक प्रयोग सुचवला तेव्हा रात्री ताज्या डाळिंबाच्या बियांवरती चिमूटभर हळद शिंपडा आणि ते खा. त्यांना वाटलं की हा फक्त एक घरगुती उपाय आहे, पण फक्त 5 दिवसांमध्ये त्या म्हणाल्या की माझं हृदय आणि मन दोन्हीही शांत होतात. आता मी भीतीशिवाय झोपते. डाळिंबात नायट्रिक ऑक्साईड बूस्टर असतं, जे रक्तवाहिन्या पसरवून मेंदूमध्ये ऑक्सिजनचा प्रवाह वाढवतं. यामुळे मेंदूला आराम आणि ताजेपणाची भावना मिळते. हळदीतील कर्क्युमिन शरीरामध्ये ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या RBC पेशींची कार्यक्षमता वाढवते, ज्यामुळे मेंदूच्या पेशी अधिक शांत आणि स्थिर होतात. हे दोन्ही एकत्रितपणे झोपेच्या वेळी मेंदूला पुनर्संचयित मोडमध्ये ठेवतात, ज्यामुळे झोप जास्त जास्त येते आणि खोल होते. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही कधीही डाळिंब आणि हळद एकत्र कोणत्याही स्वरूपामध्ये खाल्लं आहे का, किंवा हे मिश्रण तुमच्यासाठी पूर्णपणे नवीन आहे का? जर तुम्ही कधीही ऐकलं नसेल तर नवीन आहे हे टाईप करा. आता ते कसं खायचं, तर अर्धा कप ताजं डाळिंबाचे बिया घ्यायच्या. बिया ताज्या आहेत आणि शिळे किंवा कापलेले नाहीत याची खात्री करायची. वर 1/4 चमचा शुद्ध हळद पावडर घालायची आहे, शिंपडायची आहे. चव संतुलित करण्यासाठी एक चिमूटभर काळं मीठ, ते गॅस देखील नियंत्रित करतं. ते हळूहळू चावा, घाई करू नका, जेणेकरून एन्झाईम लाळेत मिसळतील. खाल्ल्यानंतर किमान 30 मिनिटे पाणी पिऊ नका, जेणेकरून हळद आणि डाळिंब काम करू शकतील. झोपेच्या वेळेपूर्वी 30 ते 40 मिनिटे आधी घेतल्यास हा उपाय उत्तम काम करतो, जेव्हा शरीर आरामदायी स्थितीमध्ये येत असेल. बोनस टीप, जर तुम्हाला बद्धकोष्ठता, गॅस किंवा पोटफुगीची समस्या असेल तर तुम्ही या मिश्रणामध्ये 1 चमचा भिजवलेल्या चिया बियासुद्धा घालू शकतात. चिया बियांमध्ये ओमेगा-3+ फायबर असतं, जे आतड्यांना शांत करतं आणि झोपेच्या वेळी पोट खराब होण्यास प्रतिबंध करतं. याशिवाय जर तुम्हाला ब्रेन स्ट्रोक, रक्तदाब किंवा मग नैराश्याचा धोका असेल तर डाळिंब आणि हळदीचं मिश्रण तुमच्यासाठी मानसिक संरक्षणात्मक कवच म्हणून काम करू शकतं. डाळिंब तुमचा श्वास मेंदूत पाठवतं, हळद तिथेच धरून ठेवते आणि ती स्थिर करते आणि ही पुनरावृत्ती झोप खोल आणि लांब करते. आता मी तुम्हाला एका वृद्ध माणसाची खरी कहाणी सांगणार आहे, ज्याने आपलं आयुष्य 3 वर्ष झोपेच्या गोळ्यांवर घालवलं, पण जेव्हा त्यांनी हळद आणि हे घरगुती उपाय स्वीकारले तेव्हा त्यांचे आयुष्य बदलले.
ही खरी कहाणी आहे मुंबईतील भानुदासजी यांची. ते 72 वर्षीय निवृत्त शिक्षक आहेत आणि ते दररोज रात्री 2 ते 3 वेळा उठायचे. झोप लागायला 1 तास लागत असे आणि तो सकाळी 5 वाजेपर्यंत अस्वस्थपणे जागे राहायचे. त्यांनी एम्समधील डॉक्टरांचा सल्ला घेतला. झोपेचे विकार असल्याचं सांगण्यात आलं. गोळ्या घेतल्या, पण त्याचा परिणाम मर्यादित होता. एके दिवशी त्यांच्या नातीने त्यांना इंटरनेटवरून हळद आणि खजूरचा उपाय सांगितला. त्यांनी काय केलं, विचार केला की हे करून पाहूया. फक्त एका आठवड्यामध्ये त्यांनी रात्री उठणं बंद केलं. सकाळी उठताच त्यांना ताजेपणाचं औषध घेणं बंद करावं लागलं. त्यांनी हा उपाय त्यांच्या मित्रांना सुद्धा सांगितला आणि आता 9 पैकी 7 जण त्यांचा फॉर्म्युला फॉलो करतात. त्यांनी असं सांगितलं की जे मला 3 वर्षात मिळू शकलं नाही ते हळदीने मला 7 दिवसांमध्ये दिलं आहे. आजचे 5 उपाय पुन्हा एकदा आठवूया. 1 भिजवलेले खजूर आणि हळद. 2 ट्रिप्टोफॅन, बडीशेप, हळद, चहा, पचन. तिसरी गोष्ट जी आहे ती केळी हळद. हे स्मूदी, केळी हळदीची स्मूदी घ्यायची आहे, सेरोटोनिन मिळतं याच्यातून. चौथी गोष्ट आहे हळदीची खिचडी. रात्रीचं जेवण हलकं आणि अन्न पचतं. त्याचबरोबर डाळिंब आणि हळद मेंदूमध्ये रक्तप्रवाह विशेष पद्धतीने चालण्यासाठी. आणि बघा, लक्षात घ्या, या गोष्टी चैनीच्या गोष्टी नाही आहेत, ते तुमचा हक्क आहे आणि त्याचा इलाज तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आहे. आता तुम्ही कोणता उपाय आधी करून पाहणार आहात हे मला नक्की सांगा. 1 2 3 4 5. व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.